तुला आवडतो ना मोतीचूरचा लाडू?
हा, आता मी एकटीच खाणार आहे. तुम्ही मला केक नाही ठेवला ना?
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एका तुमचं नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस आहे मंगळवार. मंगळवार नाही ना, आज बुधवार आहे का?
हा, आज बुधवार आहे मम्मी.
आज बुधवार आहे. <laughs> आजचा दिवस आहे बुधवार आणि आज आहे ना पूजा करते कॉफी.
कॉफी.
किती पॅकेट फोडले याच्यामध्ये?
तीन.
तीन पॅकेटची कॉफी पिणार आहे तू?
हम्म.
अगं ती किती कडू होऊन जाईल.
तीन कॉफ तीन पॅकेट घेतले ना, मग आपण सहा चमचे साखर टाकणार आहे.
सहा चमचे साखर.
हम्म. तीन झाले का? चार, पाच, सहा.
बापरे, नेमकी काय करते मला पण माहिती नाहीये, पण समजेल तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा.
आणि मिक्सरमध्ये बारीक करून
मिक्सरला लाव,
आणि याच्यात थोडंसं पाणी टाकू, किंचित चमचाभर, एकदम थोडंसं थोडंसं पाणी टाकलं किंचित.
पाणी पण टाकायचं. झालं का?
हम्म, ठीक झालं बघ.
थोडी ना वेगळ्या पद्धतीची कॉफी आहे, मला पण माहिती नाही, पण ती सांगते मला.
आता आपण काय करू,
हे बघ, आई आई आजी म्हण ना, आजी. आमची सई पण आलेली आहे इकडे.
आता आपण
जे आता हे पेस्ट के झाली आहे कॉफी आणि साखरेची, आणि ती ही बॉटलमध्ये काढते का तू?
म्हणजे आपण करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये आणि रोज एक एक चमचा घेऊन, म्हणजे आपला टाइम वाचेल ना रोजचा.
असं आहे का? बघा.
रोज ते त्या दिवशी किती वेळ लागला होता, ते दहा मिनिट लागले होते ठीक बनवण्यासाठी.
हा,
मग यामुळे काय होईल, रोज आपण यातून एक चमचा घेऊ आणि पाच मिनिटात कॉफी रेडी.
हम्म. गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आता ना घड्याळामध्ये संध्याकाळचे पाच वाजलेले आहे. राहुलचं चालू आहे बोर्नव्हिटा प्यायचं काम. <laughs> आणि मी ना माझ्यासाठी कोरा चहा बनवलेला आहे आणि मारीगोल्डचे बिस्किट घेतलेले आहे त्याच्यासोबत. सकाळी ना मला आहे ना थोडंसं आहे ना तब्येत बिघडली होती, म्हणजे माझं आहे ना पोट आहे ना दुखायला लागलं होतं, तर काहीतरी खाण्यात आलं त्याच्यामुळे पोट दुखत होतं. मग मेडिसिन घेतली आणि दिवसभर झोपली. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल मी ना दिवसभर खूप झोप काढली आणि आत्ताच उठले, तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झाले आणि त्यानंतर माझ्यासाठी मस्त आलं घालून कोरा चहा बनवला. आता चहा बिस्किट खाणार आहे आणि मग भावाच्या घरी जाणार आहे, कारण आज आहे ना आठ फेब्रुवारी आहे, तर आठ फेब्रुवारीला आहे ना अंशुचा birthday असतो, तर संध्याकाळी तिचा birthday आहे. birthday काही मोठा नाही आहे, छोटाच आहे, घरातल्या घरातच आहे. मग त्याच्यासाठी मी आता तिकडे जाणार आहे. दुपारी भावाचा मला फोन पण आला होता, पण मी झोपलेली होती, त्याच्यामुळे मग आता आवरते आणि तिकडे जाते. तर आता त्याच्या आधी ना चहा घेते पिऊन.
निघतोय आता आम्ही राहुल आणि मी. गाडी घेते ना पुसून घे. चला. बापरे, इथं तर लय तयारी जोरात चालू आहे. आत्या काल थांबली होती काय? वांगे तर लय भारी भारी आणले ग संध्या अक्कानी. संध्या अक्काच्या मळ्यातले वांगे पाहि ना किती छान छान वांगे. काठाळे काठाळे ग. म्हणजे अंशुच्या बड्डेला वांग्याची भाजी आहे का?
हो, सगळं वांग आहे.
काय ग, आम्हाला काय वांगे खाऊ घालते काय?
तुम्हाला पुरण घालायचंय
पुरण नको, पुरण पण नाही आवडत आम्हाला.
तुम्ही आजारी आहे, तुम्हाला खिचडी भात करणार आहे.
मला खिचडी भात पण नको, मला काही खायचंच नाहीये.
बाई पोर का बरं रडू राहिली होती?
भाताला पाणी आहे का? मोठी बहीण करते पोळ्या, दे मी करते पोळ्या. जाय तू कर आराम.
नको नको, मी पोळ्या करते.
अगं दे ना, मी करते.
अगं वांग्याची भाजी टाकायची छान.
आमची आई म्हणतीये माझ्या पोरीस लय भारी स्वयंपाक करत्या. पाहिलं ना सुनाला काहीच काम नाही, पाहिलं का आत्या? हं?
दिवाळीच्या टायमात काय काय कौतुक करते ती?
आणि आम्हीच करू लागतो आवर तुझी सून पुढे आम्हाला सगळं घाली ती.
हे नको.
तिला त्या दिवशी
मी ना आता मस्तपैकी सगळे वांग्याची भाजी करते. पिले काटे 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 पिले काटे टोचतील वांग्याला, खूप काटे बाई. इकडे ठेवते. नको तू उद्योग अजिबात करू नको तू. जा आजी क आवाज दे का हिला. जा जा दोघे पण जा, दोघे आजी क जा जा.
धरा धरा धरा.
काय चाललंय माझ्या मामीचं?
जा. मामीला ना बाई मदत करतोय आम्ही. पाहिलं ना आमच्या भाऊजाईला किती हातभार लावतोय आम्ही स्वयंपाकाला. पातेल्यात ना तेल टाकलंय मी आता. कढीपत्ता नाही ना, लसूण टाकते.
पैसे पडून चालले.
शिव थांब तू.
अरे
अरे थांब,
पैसे पाहिजे आहे
छान आहे ग, एकच नंबर आहे ड्रेस.
छान आणलाय.
राहील एवढं रातचं.
चल आपण काही लवकर नाही. चल दे लवकर.
उद्या उद्या गुरुवार आहे, परवा नाही.
चल.
ए बाबाने कॅडबरी आणली.
मला नाही पसंत. हा, ही भाऊ देऊ का? हा नको, तुला टाकतो.
ए अरे ऍपल आणि
<laughs> Happy birthday.
बापरे. बस बस, शू शू.
इथं आता आम्ही ना गरम गरम भजे काढतोय आणि माझी लहान बहीण भजे तळते. तर आता तुम्ही पण या गरम गरम भजे खायला.
भजे तयार आहे गरम गरम. हे बघा, छान गरम गरम भजे.
पाणी नाही ना, ते बघायचं ग्लास.
पाहुणे मंडळी बसले हॉलमध्ये जेवायला आणि आता त्यांना वाढायचंय. तर चालू आहे आता अर्चनाची गडबड वाढायची.
नाही नाही
पूजा आली हॉस्पिटल मधून आणि मस्त तिच्या आवडीचे लाडू खाते. एवढे सर्व लाडू. तुला आवडतो ना मोतीचूरचा लाडू?
हा, आता मी एकटीच खाणार आहे. तुम्ही मला केक नाही ठेवला ना?
हे फ्रीज मध्ये केक आहे पाय, <laughs> खाली बघ, तुला फ्रीज मध्ये केक ठेवले. तू लेट आली ना बर्थडे झाल्यावर. खाली बघ द्रोण मध्ये घे.
म्हणजे रसमलाई चाललं होतं ना
चमचा देऊ का तुला? रसमलाई.
ते अजून दोन आहे, एक चेसची आहे, ती पूर्ण शिवायला टाकायची आहे ना.
अशीच आहे.
आजीने आणेल का ब्लाऊज पाहिलं, इतकं सुंदर आहे. फक्त चारशे रुपये आहे.
कसं निघाला ग?
नाही, ब्लॅक आहे, डिझायनर आहे, फक्त चारशे रुपये.
कोणता कोणती ब्लॅक कोणती?
आईने आणली का मोराची, त्याच्यावर पूर्ण ब्लॅक डिझायनर ब्लाऊज घेणार आहे. पण इतकं सुंदर आहे, फक्त किंमत चारशे सांगितली.
ब्लाऊजची कापडची का?
नको, फक्त कापडची किंमत चारशे आहे आणि शिवायची चारशे, अशा आठशे.
आठशे रुपयाला ब्लाऊज घे.
म्हणजे एक ब्लाऊज तुझं आठशे रुपयाला गेलं?
हा, आणि वरून साडी बाराशे ऐंशीची, म्हणजे विचार करा.
असं कसं ब्लाऊज येते?
एकच नंबर आहे, तुम्ही पाहशाल तर खुशच होशाल.
बापरे, आम्हाला आम्हाला दाखव लवकर मग.
पण बसायचं तुम्हाला बस ना, ताईंना बसाल ना,
मला बस, मी घालेल ना मामीची साडी एक दिवस.
तुम्हाला बसाल ना फिटिंग करून.
हम्म, मोराची साडी घेतलेली होती ना आईने
पण हा शिवी
आले आले.
अर्चनासाठी.
मामी पोळी.
खूप छान असं मस्त तिने ब्लाऊज शिवलंय. छान आहे का केक? रसमलाई छान लागला ना?
तिला असं झालंय, केक खाऊ का लाडू खाऊ का भजे खाऊ, असं झालंय.
हम्म असंच झालंय मला.
हळूहळू खाय. तिला मोतीचूर तिला मोतीचूरचा लाडू म्हणजे तिचा एकदम फेवरेट आहे, तिला लय आवडतो.
ती म्हणते मला आल्यावर असं म्हणून तिने आल्या आल्या पहिले ते लाडू खाल्ला.
हम्म एकच लाडू अजून पाणी ओतायचं.
असं बदरीनाथहून प्रयाग.
मला नाही जेवायचं बरं का, तुम्हीच बसा.
ए, असं नको करू.
नको बाबा, माझं पोट काय राहीना अजून. बसा बसा सर्व बसा, मी वाढते सर्वांना. पाहिलं ना, अजून मामाचं मामीचं गप्पा मारता मारता जेवण चालू आहे.
तेव्हाच उठायचं, मेकअपला जायचं.
अजून आवडताच आहे, चालू आहे त्यांचं.
तेव्हा चार वाजले ना तरी ते तिथंच बसून राहील असे.
मी आणि पूजा आहे ना, आम्ही दोघी पण बाहेर आलोय, मस्त चोपाळ्यावर बसलोय. मी काही जेवण नाही केलं कारण माझं पोट काही बरं वाटत नाही मला अजून पोटाला, आणि भूक पण नाही मला, त्याच्यामुळे मी काही जेवली नाही. थोडासा केक खाल्ला आणि एक लाडू खाल्ला. लाडू आवडतो मला. किती लाडू खाल्ले गं तू?
तीन.
पाहिले का, तीन लाडू खाल्ले, तीन.
माझा फेवरेट होता.
छान झाला, मस्त झाला अंशुचा बर्थडे. घरातल्या घरातच केला छोटासा.
सर्व तुम्ही करायचं.
आता थोड्या वेळाने जाऊ आम्ही घरी, कारण ना मला आहे ना पित्त झालंय वाटतं, मळमळ उलटी सारखं होतंय.
तसंच सोडून दिलेलं आहे. तिथे गेला ते म्हणे हे करू, हे आणलं नाही, ते आणलं नाही, ते केलं नाही.
घरी जाऊन मेडिसिन पण घेते. आणि अंशुचा बर्थडे कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा.
नाही, तो काय केलं नाही. ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या आणल्या का तिथं त्याच्यामुळे ते लग्न तीनदा लागलं.
तर आता मी आहे ना व्हिडिओची एंडिंग इथेच करते. परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.